रामकृष्ण हरी मित्रांनो, सकाळची वेळ होती. अद्वैत आणि बाबा सकाळी अंगणात फेरफटका मारत होते, पण घरात मात्र गडबड सुरू झाली होती, कारण आजचा दिवस होता गौरी पूजनाचा, गौराईला सोळा भाज्यांच्या नैवेद्याचा. इकडे सोळा भाज्यांच्या नैवेद्याची तयारी चालली होती. सर्व भाज्या एकत्र करून ठेवल्या होत्या. नैवेद्यासाठी कणिक मळायचं काम प्रेक्षाने हाती घेतलं होतं. इकडे आईनी चूल पेटून नैवेद्य बनवायला सुरुवात केली होती. भैयानी आणि मी दुपारच्या स्वयंपाकासाठी गावातून पातेलं आणलं. सकाळचा नैवेद्य सुंदर पद्धतीने सजवला, गौराईंना तो भरवला आणि आरती करून घेतली. हे सगळं फक्त परंपरा नाही, तर आईचं एक स्वरूप आपल्या घरी उतरल्याचा अनुभव आहे. गौराईंची आरती करून झाल्यानंतर मी फुलांचे हार बनवायला घेतले. गौरीपूजनाच्या वेळी गौराईंना हारांचा मान असतो. दरम्यान इकडे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी सुरू झाली होती. पप्पांनी लापशीसाठी गूळ फोडून घेतला. तो बोटाला लागलेला गूळ पप्पांनी चाखून घेतला. त्यानंतर तासाभरामध्ये लापशी तयार झाली. लापशीचा सुगंध सगळीकडे दरवळू लागला होता. लापशीनंतर आता बनवायचं होतं सांबर. त्या सांबरसाठी इकडे तयारी घरामध्ये चालू होती. कांदा, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा सर्व चिरून घेतलं होतं. भैया आणि विशाल तसेच इकडं पप्पा, अद्वैत आणि समृद्धी हे झालेल्या पदार्थांची टेस्ट घेण्यासाठी तिथे बसून होते. सांबर तयार झाल्यानंतर भैयानी.